नमस्कार फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी नयना गोपाळ स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ पुन्हा एकदा.
ये लोकल घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखला स्थानकों पर रुकेगी.
तर आम्ही चाललेलो आहोत आज बाहेर आणि तुम्ही पाहू शकता पावसाळ्यातसुद्धा किती ट्रेनला गर्दी असते. आणि ही पहा गर्दी सगळी आपली ही मुंबईतली लोकं पोटासाठी बाहेर पडतात. एवढ्या गर्दीतून स्वतःचा जीव मुठीत घेऊन प्रवास करतात. रोज कामाला त्यांना जायला लागतं आणि त्यासाठी ह्या सगळ्या गर्दीचा सामना करावा लागतो. तर पाहू शकता ही गर्दी किती खूप गर्दी आहे. आता आम्ही इथे स्टेशनला पोहोचलो. आमचं थोडंसं काम होतं. आता हे आम्ही काम आवरून आलेलो आहोत आणि जे काही काम होतं ते सगळं झाल्यानंतर आम्ही पुन्हा आता घरी आलो आणि खूप थकलो, कारण की बाकीचं काही शूट नाही करू शकले मी. पण घरी आले त्यानंतर मग चहा केला आणि लगेच जेवणाला लागले. ते मी डाळ बनवलेली, चवळीची भाजी आणि आता इथं भाकरी बनवून घेते. तर छोटासाच ब्लॉग होता, तर कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.